Manoj Jarange Patil यांना काल रात्री 1 वाजेच्या दरम्यान एक सलाईन लावण्यात आली होती. त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा उपचार बंद केलेत. सोलापूरमधील आमदार राजेंद्र राऊत हे काल रात्री 1 वाजता जरांगे यांना भेटण्यासाठी आले होते आणि राऊत यांनी फडणवीस यांच्याशी जरांगे यांच्या उपोषणाबाबत चर्चा केली आणि त्यानंतर राऊत यांनी जरांगे यांच्याशी चर्चा केल्यानंतर जरांगे यांनी उपस्थित आंदोलकांच्या आग्रहानंतर एक सलाईन लावलं होतं. हे सलाईन संपल्यानंतर त्यांनी पुन्हा उपचार घेणं बंद केलेलं आहे. आज जरांगे यांच्या उपोषणाचा 5वा दिवस असून सरकार काय तोडगा काढतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी नितेश महाजन फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नितेश, Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. ते उपचार घ्यायला नकार दिलाय आणि महत्त्वाची अपडेट समोर येते. काल रात्री 1 वाजता त्यांनी एक सलाईन लावलं होतं. आता त्यांची तब्येत कशी आहे?
नक्कीच काल रात्री 1 वाजता बार्शी येथील आमदार राजेंद्र राऊत आले होते आणि त्यांनी मनोज जरांगे यांच्या उपोषणाबाबत तातडीने सरकारनं तोडगा काढावा अशी विनंती देवेंद्र फडणवीस यांना फोनवरून केली आणि त्यानंतर पुन्हा राऊत यांनी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली आणि याशिवाय त्या ठिकाणी जे मराठा आंदोलक गोळा झालेले आहेत, जमलेले आहेत, जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा जरांगे पाटील यांनी एक सलाईन तरी लावावं अशा प्रकारची विनंती केल्यानंतर आणि आग्रह केल्यानंतर जरांगे पाटील यांनी काल रात्री 1 वाजता एक सलाईन घेतलेला आहे आणि त्यानंतर मात्र त्यांनी उपचार बंद केलेले आहेत. आज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि त्यामुळं सरकार आता काय तोडगा काढतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. काल संदीपान भुमरे यांनी सुद्धा Manoj Jarange Patil यांची भेट घेतली आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली असल्याची माहिती आहे. याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सुद्धा संदीपान भुमरे यांनी चर्चा केल्याची माहिती आहे. त्यामुळे आता सरकार तातडीने सरकारने यावर तोडगा काढावा अशा प्रकारची एक मागणी होत आहे आणि त्यामुळे सरकार आणि प्रशासन यावर आता काय तोडगा काढतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच नितेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहिलंय की एक सलाईन त्यांनी घेतलंय आणि त्यानंतर मात्र त्यांनी पुन्हा एकदा उपचार घेणं बंद केलंय. तर जरांगे यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि सरकार नेमकं काय तोडगा काढतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
Zee 24 taas.